80 सालात सिच्युएशन अशी होती की आपली मुलगी एकांकिका किंवा नाटक किंवा ह्या ह्याच्यात काहीतरी काम करू पाहते, तर नाही, आपल्या मुली हे करत नाहीत, हे एक पहिलं वाक्य होतं माझ्या वडिलांचं. त्यानंतर कसं काय कॉलेज शिकणार तू, कसं काय, म्हणजे इतक्या सगळ्यांचं, कारण त्यावेळेस कॉलेजला फी भरायला लागायची. नंतरचा हा काळ आला की मुलींना शिक्षण माफ झालं, मग 12वीपर्यंत फी तशी नॉमिनल असायची, परंतु काळही वेगळा होता ना. म्हणजे आज जे 90-92 हजार रुपये सोना एक तोळ्याचा जो भाव आहे, तर त्यावेळेस तो 437 रुपये वगैरे असा होता. तर त्या काळामध्ये ह्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जायचं की नाही, आपल्या मुलींनी हे नाही करायचं, आपल्या मुलींनी नाच नाही करायचा, आपल्या मुलींनी गाणं नाही गायचं, हे खास एका ठराविक समाजातल्याच माणसांनी करायचं, हे केल्यानंतर लोक नावं ठेवतात वगैरे. तर मी खऱ्या अर्थाने हेच खूप करावं असं का वाटलं, तर ह्याचं कारण ते तिथे दडलेलं आहे. मी मुळातच एक रिबेल वृत्तीची आहे. म्हणजे माझ्या सगळ्या बहिणी काय किंवा माझे पालक, माझी आई अजून आहे, she'll be completing 99 on this 2nd May. So मला असं वाटतं की म्हणजे तुम्हा सगळ्यांनाही ते ऐकून खूप आनंदच झाला असेल. म्हणजे ही मुलाखत ती पण ऐकेल, अजूनही तिला काही गोष्टी व्यवस्थित आठवतात, त्या कळतात. तर त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या मुलीने ह्या गोष्टी करता कामा नये.